आपल्यासोबत सविता बनकर आहे, ज्या दिल्लीतल्या वनिता समाजासाठी काम करतात, विशेषतः त्या महिलांसाठी काम करतात. महिलांसाठी अनेक ते उपक्रम राबवत असतात आणि ते आज मुद्दाम या साहित्य संमेलनाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. एकंदरीत आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मॅडम, कशा पद्धतीने बघता या संपूर्ण साहित्य संमेलनाकडे आणि आपला जो उपक्रम आहे वनिता समाजासाठी काम करण्याचा, तो नेमका काय आहे, कशाच्या दृष्टीने आहे ते सांगा.
मी गेल्या एक वनिता समाजाची मी मेंबर आहे, ती गेल्या 8 ते 10 वर्षापासून आहे. पण गेल्या 1 ते 2 वर्षापासून मी तिथे कार्यकारिणीमध्ये काम करत आहे. तर वनिता समाज हा गेल्या 72 वर्षापूर्वी त्याची स्थापना झालेली आहे. दिल्लीतील पूर्ण मराठी बायकांच्या तिथे मराठी बायका ज्या आहेत तिथे सर्व कार्यक्रम राबवले जातात. तिथे वधूवर सूचक मंडळ आहे, त्यानंतर बालवाडीचे ज्युनियर KG आणि सिनियर KG हे वर्ग आहेत. त्यानंतर लायब्ररी आणि स्पेशली म्हणजे दिल्लीमध्ये मराठी लायब्ररी आहे तिथे, की तिथे सर्व बायका येतात आणि तिथून आपले दर महिन्याचे त्यांचे पुस्तकं घेणं देणं देवाणघेवाण चालू असते. आणि आमच्या त्या लायब्ररीमध्ये सुद्धा सर्व अत्यंत म्हणजे कित्येक वर्षापूर्वीचे जुने ते जुने पुस्तक प्रकाशनांचे पुस्तकं आमच्याकडे आहेत.
अगदी म्हणजे दुर्मिळ पुस्तकं देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो, बिलकुल. म्हणजे काही पुस्तकं तर असे आहेत की त्याची आम्ही लास्ट इयर म्हणजे त्याचं जे प्रिंट होती ना ती अशी पुसली गेली होती, तेव्हा ती आम्ही काढली. म्हणजे हे इतके ब्लॅक अँड व्हाईट काळातले ते सुंदर सुंदर पुस्तकं आहेत आणि सध्या नवीन काळातले सुद्धा आहे. दरवर्षी तिथे त्या कार्यक्रमामध्ये आम्ही दिवाळी अंकाचे बरेचसे 40 ते 45 लेख ह्यावेळेस आत्ता आलेले होते. पूर्ण दिल्लीतल्या मराठी बायका ते पुस्तकं घेतात आणि मेंबर आहेत.
या सगळ्यांमध्ये लिखाणाची आवड त्यांची देखील वाढली असेल, त्यांचे देखील अनेक पुस्तक प्रकाशित झाले असतील.
2 दिवसापूर्वीच आमच्या समाजातल्या 21 तारखेला आरती कुलकर्णी आणि स्मिताताई देशमुख ह्या दोघींचे इथे कविता वाचन झालेले आहे कार्यक्रमामध्ये.
मॅडम, मला एक जाणून घ्यायचं आहे, आपण उल्लेख करतोय वनिता समाजाचा, पण मराठी प्रेक्षकांना हा माहीत नाही आहे हा वनिता समाज नेमका काय आहे.
नाही आहे, दिल्लीतल्या बऱ्याचशा बायका याच्याशी जुडलेल्या आहेत.
नाही, पण नेमका हा समाज काय आहे? जसं महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळे सामाजिक घटक आहेत, तसा दिल्लीमध्ये जो वनिता समाज म्हणून ओळखला जातो तो समाज घटक म्हणजे नेमका काय करतो, त्याचं राहणीमान कसं आहे, त्याबद्दल काय सांगा?
दिल्लीत माझ्या म्हणजे 72 वर्षापूर्वी ही वनिता समाजाची जागा तिथे सरकारकडून हे एक विदाऊट टॅक्स NGO, हा NGO तर नाही म्हणता, विदाऊट टॅक्स हा एक उपक्रम राबवला जातो. आणि त्याच्यात ते हळूहळू हळू त्याच्यात दिल्लीतल्या एक बायका दोन बायका जोडत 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 असे हे 72 वर्षापासून आता सध्या आमच्या कार्यकारिणी जरी आमचा ग्रुप आहे, परंतु तिथे जवळपास 170 ते 180 बायकांचा तिथे दिल्लीतील बायका तिथे उमेदवार आहे. म्हणजे तिथे त्यांना वार्षिक सभासद म्हणून त्या राहू शकतात किंवा तुम्ही आजीवन सभासद म्हणून सुद्धा तुम्ही राहू शकतात. 2 आमच्या तिथे आहेत. तर आजीवन सभासदांसाठी तर त्यांना लाईफ टाईम मेंबर ते असतात. तुम्ही 1 की 2 वर्ष तुम्ही वार्षिक सभा, 1 वर्षासाठी तुम्ही वार्षिक सभासद म्हणून सुद्धा बघून आणि तुम्हाला आवडले तर तुम्ही ते कंटिन्यू करतात.
एकंदरीतच या साहित्य संमेलनाविषयी काय सांगाल?
फारच सुंदर आहे, कारण 2 दिवसापूर्वीच मला आज वेळ भेटला यायला, पण 2 दिवसापूर्वी आमचे ते दोघींचे समाजातल्या दोघींचे देशमुख आणि स्मिता देशमुख आणि आरती कुलकर्णी यांच्या कविता झालेल्या आहेत, त्याही प्रकाशित झाल्या आणि एका पुस्तकामध्ये दोघींच्या कविताही आहेत त्या, आणि त्यांनी इथे त्याचं वाचन पण केलेलं आहे.
नक्कीच. एकंदरीत आपण जाणून घेतलेलं आहे की स्त्रियांसाठी त्यांना साहित्यामध्ये उतरवण्यासाठी वनिता समाज कशा पद्धतीने दिल्लीमध्ये गेल्या 75 वर्षापासून काम करताना पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत राजेशजी आहेत. राजेशजी, काय सांगाल साहित्य संमेलनाविषयी? एवढे 3 दिवसांचा अनुभव कसा होता?
एक साहित्यप्रेमी म्हणून, एक मराठी माणूस म्हणून आणि साहित्य जगतामधला एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून साहित्य संमेलन म्हटलं की आपण आलंच पाहिजे. तर मी आज खास पुण्यावरनं साहित्य संमेलनासाठी आलो. एक बरं वाटलं की इथे या ठिकाणी येऊन एक मराठी विश्वाचा एक जो एक माहोल आहे तो सकाळपासून खूप अनुभवतो आहे. अनेक साहित्यप्रेमी लोकं भेटत आहेत, प्रकाशक भेटत आहेत, साहित्यिक भेटत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात लोकं येत आहेत महाराष्ट्रातनं. हे बघून खूप आनंद वाटला सगळ्याच्या त्याच्यात.
नक्कीच सर. आपलं पुस्तक प्रेम हे लपून राहिलेलं नाही आहे. इथे आलात आणि एखादं पुस्तक खरेदी केलं नाही असं झालं नसेल. काय एखादं पुस्तक?
पुस्तक खरेदी करणं आणि पुस्तक वाचणं हा आपल्या जीवनाचा भाग आहे.
हां हां
त्यामुळे कुठेही गेलो तरी पुस्तक घेतो. आज या ठिकाणी आलो आहे तरी खूप पुस्तक घेतली आणि आता अशा स्थितीत पुस्तक घ्यायला लागत नाही. प्रकाशक आणि लेखक पुस्तक देत असतात, म्हणजे एवढी वाचली जातील की नाही एवढी पुस्तकं लोकं देतात आणि त्यामुळे इथे आल्यावर जरा बरं वाटलं सगळ्यात.
अगदी.
फक्त एकच आहे, इथे आल्यावर एक बघितलं थोडंसं की असं एक जाणवलं की ज्यांच्यासाठी हे संमेलन आहे अशा दिल्लीतल्या मराठी माणसाचा प्रतिसाद मला थोडा कमी दिसतोय.
अगदी.
खरं म्हणजे आयोजकांनी खूप परिश्रम घेतले, मोठ्या मेहनतीने संमेलन दिल्लीत आणलं आणि दिल्लीमध्ये संमेलन होत असताना दिल्लीतला मराठी माणूस या संमेलनाला भरभरून प्रतिसाद देईल. खरं म्हणजे इथे सुद्धा पुण्यातले, महाराष्ट्रातलेच मराठी माणसं दिसत आहेत आणि त्यामुळे आयोजनातला एक अंश कुठला तरी थोडासा पूर्ण होताना दिसत नाही आहे सगळ्याच्यात. तसंच.
नक्कीच नक्कीच. राजेशजींनी सांगितलं त्या पद्धतीने दिल्लीतल्या मराठी माणसांनी खरं तर या साहित्य संमेलनाचा उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सहभाग आपला घेतला पाहिजे होता. मात्र तर तशा पद्धतीने कुठं आपल्याला चित्र जे आहे ते पाहायला मिळत नाही आहे. आपल्यासोबत राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आहेत. तर ताई, काय सांगाल, साहित्य संमेलनाला आज भेट दिलेली आहे, एकूणच संपूर्ण साहित्यनगरी देखील आपण फिरलेला आहात, कसा अनुभव होता?
आनंद होतोय की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर भारताच्या राजधानीमध्ये आपलं साहित्य संमेलन होतं आहे आणि ह्या साहित्य संमेलनासाठी मोदीजी आले होते, त्यामुळे एक वेगळंच साहित्य संमेलनाबद्दलचं एक वेगळंच आज पूर्ण उत्सव साजरा झाल्यासारखा होतो आहे. आणि राज्यभरातून मी आज बघतीये, राज्यभरातून अनेक तरुण, साहित्यिक रसिक सगळे या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांनी म्हणजे एवढं राजधानीमध्ये एवढं दूर होत असताना देखील मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि हे पाहून की निश्चितच लोकांना आनंद झालेला आहे आणि चांगला रिस्पॉन्स ह्या साहित्य संमेलनाला लोकांनी दिलेला आहे.
नाही, नक्कीच ताई. ताई, आपल्याला पुस्तकाची आवड वगैरे?
फार काही नाही, पण बेस्ट सेलर्स जे बुक्स असतात, ते पुस्तकं असतात, ते मी वाचते.
वाचते.
हां.
ते मराठीसाठी आता मराठी अभिजात भाषा तर झाली, पण मराठी भाषा टिकवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न या अगोदरही केले आणि आताही करतायत. मात्र राज्य सरकारकडून काय मोठी पावलं उचलावीत?
राज्य शासनाने कंपल्सरी सरकारी कार्यालयांमध्ये मराठीच वापरली गेली पाहिजे, कारण की बरेच आउट ऑफ स्टेटवाले आपले अधिकारी असतात, त्यांना मराठी भाषा येत नसते, पण त्यांनीसुद्धा कंपल्सरी मराठी वापरली पाहिजे हे एक सक्ती केलेली आहे.
अगदी.
त्यामुळे हळूहळू बदल होईल.
होईल.
हां.
नाही, हे झालं असलं तरी पण आपण महाराष्ट्रामध्ये अशा काही घटना पाहतो की मराठी भाषिकांवरती अन्याय होतो, मराठी बोललं म्हणून त्यांच्यावरती हल्ले देखील केले जातात. अशावरती
नाही, ते एखाद दुसऱ्या घटना तशा होतात आणि शेवटी आपली मातृभाषा आहे, ती जपण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि प्रत्येकजण आपली मातृभाषा जपत आहे.
एकंदरीत जर ओव्हरऑल आता पूर्ण अनेक व्याख्यान वगैरे झाले किंवा संमेलन झाले, अध्यक्षांबाबत काय सांगाल एकूण जनरल?
दर्जेदार असं साहित्य संमेलन यावेळेस झालेलं आहे, होत आहे. त्यामुळे असेच साहित्य संमेलन झाले पाहिजे आणि तेव्हाच नवीन पिढीलासुद्धा भाषेची आवड, भाषेबद्दल अभिमान राहील आणि साहित्यिक वाढतील आणि भाषेचा वापर जास्त होईल.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद मॅडम.
हां, धन्यवाद.
एकंदरीतच मॅडमनी सांगितलं की मराठी बोलली पाहिजे, मराठी बोलली गेली पाहिजे आणि मराठी बोलल्यानेच ही मराठीची संस्कृती जी आहे ती नेहमी अशीच अविरतपणे चालू राहणार आहे. आपल्यासोबत लोकमतचे संपादक संजय आवटे सर आहेत. सर, एकंदरीतच दिल्लीमध्ये खरं तर साहित्य संमेलन भरते, एकंदरीत एक अभिमानाची बाब आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने बघताय या सगळ्या साहित्य संमेलनाकडे?
विश्वजीत, तुमचं नाव विश्वजीत आहे, तर आपल्याला एकूणच विश्वावर राज्य करायला आवडतं की नाही, आपल्या कक्षा आपण रुंद केल्या पाहिजेत, आपण जग जिंकलं पाहिजे वगैरे अशी आपली इच्छा असते. आणि जग जिंकायचं असेल तर ते काय प्रत्यक्ष तलवारीनं किंवा तलवार गाजवून जग जिंकता येत नाही. जग जिंकण्यासाठी तुमची बुद्धीची कक्षा रुंद करावी लागते आणि बुद्धीची कक्षा रुंद करायची असेल तर त्यासाठी नवं अनुभव विश्व तुम्हाला मिळालं पाहिजे. हे नवं एक्सपोजर मिळवण्यासाठी साहित्य संमेलन ही फार महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होणं हे त्याही अर्थाने आणखी महत्त्वाचं आहे की लोक इथे दिल्लीमध्ये येतात, दिल्ली पाहतात, ज्या दिल्लीविषयी आपल्याला कायम प्रेम असतं, आकर्षण असतं आणि भीती पण असते, त्या दिल्लीमध्ये लोक येतात, ही पण छान गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की मुळात साहित्य संमेलन ही चांगली गोष्ट 3-4 कारणांसाठी आहे. पहिली गोष्ट अशी की लोक भेटतात खूप सारे, विचारांची आदानप्रदान होते, हा एक मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की मुळामध्ये पुस्तकं खूप विकली जातात. आता इथे दिल्लीमध्ये कमी विकली जातील, पण किमान लोकांना नवी पुस्तकं मिळतात. आपली अडचण काय महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांपैकी जवळपास 20 जिल्ह्यांमध्ये पुस्तकाचं दुकानच नाही आहे. तर पुस्तकं मिळतात आणि चर्चा होते, चिंतन मंथन होतं. बाकी दोष असंख्य आहेत, म्हणजे संमेलनाच्या अनुषंगानं बरंच काही त्रुटी सांगता येतील, हेच नव्हे एकूण संमेलनाच्या फॉर्मविषयी, प्रारूपाविषयी अनेक चुका सांगता येतील. अनेकदा साहित्य मी मागे लिहिलं होतं एकदा की साहित्य संमेलन आहे की साहित्य विरुद्ध संमेलन आहे असं पण वाटतं. हा मुद्दा वेगळा, राजकीय हस्तक्षेप वगैरे याही गोष्टींबद्दल बोलता येणं शक्य आहे. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की सध्या दुसरं काही पर्याय नाही आहे, म्हणजे अन्य काही पर्याय नसल्यामुळे विश्वजित, मला असं वाटतं की सध्या तरी मराठी माणसांसाठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ही चांगली पर्वणी आहे, चांगली संधी आहे. तिथं लोक येतात, एकमेकांशी बोलतात, संवाद करतात, गप्पा मारतात आणि पुढे काय याच्या अनुषंगाने काही विचार करतात.
तर एकंदरीतच तुम्ही म्हणालात त्याशिवाय चुका त्रुट्या अनेक सांगता येतीलच, मात्र एक तुम्ही कशा पद्धतीने बघताय? कारण की सांगता येतीलच, मात्र या सगळ्या गोष्टी ज्या ज्या साहित्य वर्तुळात ज्या चर्चा होतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या साहित्यिक टीका करतात, टिप्पणी करतात, ह्यांच्याकडे कसं बघताय? हे जे साहित्य संमेलन आहे हे एक नवीन लोकांनी सुरू केलेलं असं काहीतरी बोललं जातंय.
नाही, साहित्य संमेलनाला खूप परंपरा आहे. म्हणजे आता हे 98वावं संमेलन आहे. 2 वर्षानंतर 100वावं संमेलन होईल आणि 2 वर्षानंतर संमेलन सुरू झालं तर 150 वर्ष होतील. ही परंपरा जुनी आहे. त्यात बऱ्याच अडचणी आहेत. मी म्हटलं की त्रुटींविषयी मी आज बोलणार नाही, आज सगळा एकूण जल्लोषाचा माहोल आहे, पण त्याच्याविषयी मी सविस्तरपणे बोललो पण आहे, लिहिलं पण आहे, लिहित पण आहे, लिहिणार पण आहे, तो काही मुद्दा वेगळा. आणि ते केवळ मी म्हटल्याप्रमाणे या संमेलनाविषयी नाही, एकूण संमेलन या फॉर्मविषयीच माझं काही म्हणणं आहे, तर त्याबद्दल मी अनेक वेळा बोललेलो आहे, तो काही मुद्दा नाही आहे. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की एकूण फॉर्मचा विचार करता त्रुटी सांगता येतीलच. आत्ता मला असं दिसतंय की ही आवश्यकता आहे आणि हे गरज आहे, त्यामुळे संमेलनाचं कौतुक केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे.
याच पार्श्वभूमीवर तिकडे महाराष्ट्रात जर पाहिलं तर विद्रोही साहित्य संमेलन देखील भरलेलं आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
हां, नाही, एक लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, मला नेहमी असं वाटतं की मुळामध्ये वेगवेगळे प्रवाह असणं ही फार आवश्यक गोष्ट आहे. विद्रोही संमेलनाची आपली एक भूमिका आहे. तुम्ही जर बघितलं तर अमळनेरचं संमेलन असेल, वर्ध्याचं संमेलन असेल, या अखिल भारतीय साहित्य संमेलनापेक्षा सुद्धा विद्रोही संमेलनाला अधिक प्रतिसाद मिळाला. त्यामुळे तोही विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की खरं म्हणजे विद्रोहाचा विचार हा मुख्य प्रवाहातल्या संमेलनानं सुद्धा मांडला पाहिजे आणि इथला विचार तिकडे गेला पाहिजे. त्यामुळे दोन्ही पण तरीसुद्धा संमेलनं वेगवेगळी असली पाहिजेत. आज महाराष्ट्रामध्ये किमान 100 वेगळी संमेलनं होतात. म्हणजे हे फुलचंद नागटिळक आहेत, यांचं एक वेगळं संमेलन आहे बरं का, त्यांना दाखवा कॅमेऱ्यात. हे फुलचंद नागटिळक त्यांच्या खैराव नावाचं गाव आहे सोलापूर जिल्ह्यातलं, माढा तालुक्यातलं, ते यात्रेत संमेलन घेतात. तर मला असं वाटतं की हे संमेलन व्हायला पाहिजेत. बेळगाव जिल्ह्यामध्ये छोट्या छोट्या गावांचे संमेलन असतात, त्यामुळे संमेलनं व्हावीत, भरपूर संमेलनं व्हावीत. एकच मोठं संमेलनापेक्षा सुद्धा छोटे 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 असे प्रवाह असणं फार आवश्यक आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो, ज्याप्रमाणे मेधा पाटकर म्हणतात की मोठ्या प्रकल्पापेक्षा छोटे छोटे प्रकल्प आवश्यक आहेत.
अगदी.
मोठ्या प्रकल्पामध्ये काय असतं की झाडाझडती खूप होते, तसे छोटे प्रकल्प पण आवश्यक आहेत, छोटी संमेलनं पण आवश्यक आहेत, त्यांचंही स्वागत केलं पाहिजे.
नक्कीच. या साहित्य संमेलनासाठी आपल्यासोबत संजय जटू सर आहेत, जे संभाजीनगरमध्ये व्यसनमुक्तीसाठी नेहमीच कार्यरत असतात. या साहित्य संमेलनात ते देखील आलेले आहेत. सर, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षांपासून आपण या व्यसनमुक्तीसाठी काम करताय आणि आज साहित्य संमेलनामध्ये आपण अशा पद्धतीने या ठिकाणी फलक जो आहे तो आपल्या गळ्यामध्ये घालून लोकांपर्यंत दारू किती घातक आहे आपल्या शरीरासाठी याची त्यांना जाणीव करून देत आहे. एकूणच काय सांगाल?
तर सध्या असं आहे की दारू इतकी घातक आहे की त्यासाठी अनेक तरुण त्यामुळे बळी पडत आहेत आणि त्यामुळे काय होतं की युवा शक्तीचा आपला ऱ्हास होत आहे, युवा शक्ती कमकुवत होत चालली आहे. ज्या देशामध्ये युवा शक्ती कमकुवत झाली किंवा युवा शक्ती नष्ट झाली त्या देशाचं भवितव्य धोक्यात आहे असं माझं मत आहे. त्या अनुषंगाने आपण अनेक वर्षापासून संभाजीनगर शहरामध्ये यथाशक्ती व्यसनमुक्ती अभियान या रूपाने आपण काम करत असतो. तर अशा ह्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने काहीतरी मोठ्या पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर याचं जनजागरण व्हावं या उद्देशाने आपण साहित्य संमेलनामध्ये जाऊन वेगवेगळ्या कविता सादर करत असतो. आज पण मी एक देवा नावाची अशी कविता घेऊन इथं आलेलो आहे की एवढीच विनवणी ऐक देवा माझी, नसू दे कुणाचेही मद्यपी दाजी, नसू दे कुणाचेही मद्यपी भाऊजी. या अनुषंगाने ही कविता घेऊन मी सर्व रसिक श्रोत्यांना दाखवत आहे. तर हे सारं समाजामध्ये जनजागरण करण्याची एक भावना आहे आपली, यामध्ये व्यसनमुक्तीसाठी आपण काम करत आहोत. पण एवढ्यावर आपण न थांबता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांना पण आपण पत्र लिहिलेलं आहे. त्यामध्ये आपण त्यांना असं सांगितलेलं आहे की मागच्या 75 वर्षामध्ये जेवढी दहशतवादामुळे, अतिरेकी हल्ल्यामध्ये जेवढे मृत्युमुखी पडले नाही, त्यापेक्षा जास्त या दारूमुळे, तंबाखूच्या घातक परिणामामुळे तरुणांचा मृत्यू गेलेला आहे, तरुण बळी गेलेले आहेत. तर याच्यावरती सरकारने गांभीर्याने विचार करावा आणि अशा या वस्तूंवर, जीवघेण्या वस्तूंवर संपूर्ण देश पातळीवर बंदी घालावी आणि उत्पादन, निर्मिती, खरेदी, विक्री सर्व बंद करावी अशी आपण त्यांना विनंती केलेली आहे. तर ते पत्रकं पण मी याच्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने वाटप करत आहे आणि जनतेकडून मला, नागरिकांकडून, रसिकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे. अनेक लोक आपापल्या माध्यमातून समाज माध्यमांवर याची माहिती पाठवत आहेत आणि लोकांना जनजागरण करण्याचा प्रयत्न करत आहेत. धन्यवाद.
नक्कीच. खूप सुंदर उपक्रम सर तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून राबवताय. एकंदरीतच या संपूर्ण जे मद्यविक्री होते किंवा जे काही तंबाखूची विक्री या संपूर्ण महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आपला आणि देशामध्ये सर्रासपणे विकली जाते, खरेदी केली जाते, याच्यावरती कुठेतरी निर्बंध लादावे यासाठी हे सर आपल्याला प्रयत्न करताना पाहायला मिळतात. खरं तर मराठी साहित्य म्हणजे केवळ लेखन करणे, कविता सादर करणे किंवा कथा कादंबरी लिहिणे एवढंच नाही, तर समाजाचं आपण कशा पद्धतीने प्रबोधन करू शकतो, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आपण जोपर्यंत समाजापर्यंत पोहोचतो आणि एकूणच या सगळ्यांमध्ये मराठी साहित्याचा देखील तितकाच उपयोग केला जातो. जसं त्यांनी या कवितेच्या माध्यमातून त्यांनी एक व्यथा मांडलेली आहे की दारूच्या या सेवनाने किती मोठा शरीराला घात होऊ शकतो, अशा पद्धतीची संपूर्ण कविता ते आज या संपूर्ण साहित्य संमेलनामध्ये आपल्या गळ्यात अडकवून फिरतायत. खरं तर एक मोठी गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे संमेलन राजधानी दिल्लीमध्ये पार पडतंय. अतिशय प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट आहे. एकंदरीतच 3 दिवसाचा अनुभव कशा पद्धतीचा होता?
98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भारताची राजधानी दिल्ली येथे पार पडत आहे. खरं पाहता हा भारतीय भाषेपैकी मराठी भाषेचा फार मोठा असा गौरव सोहळा आहे. अभिजात मराठी भाषेच्या दर्जानंतर हे पहिले साहित्य संमेलन भारताच्या राजधानीची भूमी दिल्ली येथे पार पडत आहे. आज हा जो साहित्य संस्कृतीचा उत्सव चालू आहे याच्यामुळं नवीन लिखाणाची प्रेरणा ही मिळणारच आहे, परंतु यामध्ये अधिक अधिक लेखक सहभागी होऊन जोपर्यंत मराठी भाषेतील बोली या समृद्ध होत नाहीत तोपर्यंत आणखीन प्रगल्भतेच्या दिशेनं मराठी भाषेला वाटचाल करण्यासाठी जी ऊर्जा लागते ती ऊर्जा मिळणार नाही. म्हणून या मराठी भाषेमधल्या ज्या बोलीभाषा आहेत या बोलीभाषेंचा विकास करण्यासाठी शासनाने विविध प्रकल्प राबवून त्यांचा विकास करणे, त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणणे हे मुख्य काम या निमित्तानं आहे.
अगदी. सर, तुम्ही काय सांगाल? खरं तर अनेक चांगल्या गोष्टी आपण नेहमीच सांगतो, मात्र या संपूर्ण साहित्य संमेलनात जाणवल्या काही त्रुटी तुम्हाला सांगायच्या असतील तर त्या देखील तुम्ही सांगू शकता.
मी प्राध्यापक नंदकुमार बालुरे, बोरोळ हंचनाळ, तालुका देवणी, जिल्हा लातूर, मराठवाड्यातून आलो आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून डॉक्टर विजय सर असतील, डॉक्टर उन्मेष सर असतील, आम्ही साहित्यिक म्हणून कथा, कविता, लेखन करत आहोत, चरित्रात्मक लेखन करत आहोत. सरद पुणे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे 21 तारखेपासून फेब्रुवारीच्या संपन्न होत आहे. भारतातील विविध भागातून येथे साहित्यिक लेखक आलेले आहेत. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रातून सुद्धा आलेले आहेत, बेळगावहून आलेले आहेत, तर महाराष्ट्र राज्यातून आणि इतर राज्यातून सुद्धा साहित्यिक आलेले आहेत.
या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय असुविधा जाणवल्या?
कोणत्याही प्रकारच्या असुविधा जाणवलेल्या नाहीत. साहित्य संमेलन हे उद्घाटन सत्र, उद्ग्रंथ दिंडी, उद्घाटन सत्र, परिसंवाद, कवी संमेलन, निमंत्रिताचे असो, कथाकथन असो, कविकट्टा असो, जितके काही सभामंडप या ठिकाणी आयोजित केलेले आहेत सर्वांना या ठिकाणी संधी मिळत आहेत. जुने साहित्यिक आणि नवोदित साहित्यिक यांचा मेळ सदरील साहित्य संमेलनातून घालण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रामधील जे खेड्यापाड्यातील साहित्यिक आहेत त्यांनासुद्धा या प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे आणि व्यासपीठ मिळालेलं आहे. म्हणून माय मराठीची सेवा किंवा या ठिकाणी उत्तम प्रकारे होत आहे. धन्यवाद.
तुम्ही कशा पद्धतीने बघता एकंदरीतच या सगळ्या साहित्य संमेलनामध्ये आपण जर पाहिलं तर विविध राजकीय नेते देखील या ठिकाणी येत आहे. मात्र साहित्यिकांचं एक असतं की राजकीय लोकांनी साहित्यामध्ये किंवा साहित्यिकांमध्ये हस्तक्षेप करू नये असं एक म्हटलं जातं. तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
असं काही नाही आहे, कारण काय की राजकीय जे आहेत शेवटी ते देखील मराठीच आहेत, तेव्हा त्यांनीही मराठी भाषेला प्राधान्य दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं असं की कुठल्याही प्रकारची साहित्य संमेलनामध्ये उणीव दिसत नाही आहे आणि राजकीय किंवा सामाजिक साहित्यिक हे कुठल्याही प्रकारचा भेदभाव त्यांनी इथे ठेवलेला नाही आहे. प्रत्येक जणाला वाटतं की मराठीची अस्मिता प्रत्येकाकडे आहे.
नक्कीच, धन्यवाद सर. एकूणच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक साहित्यिक आलेले आहेत. त्या साहित्यिकांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. एकंदरीतच हे 98 साहित्य संमेलन कशा पद्धतीने पार पडलं हे आपण आज सविस्तर पाहिलेलं आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, लेखक अनासपुरे सर आहेत. सर, एकंदरीतच संमेलन दिल्लीमध्ये भरत आहे, एक वेगळी अभिमानाची बाब तर आहेत, मात्र तुम्ही कशा पद्धतीने बघता?
खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्या लोकांना दिल्ली खूप दूर वाटते आणि दिल्लीला जावं की नाही किंवा दिल्लीला कधीतरी एक 4 वर्षातनं 5 वर्षातनं एकदा यावं आणि आपण व्हिजिट करतो, जसं की ट्रिपला जातो आणि येतो पटकन. तर आणि दिल्ली आपण सगळ्यांनी बऱ्याचदा पुस्तकातून पाहिलेली असते, पण आम्ही कामाच्या निमित्ताने बऱ्याचदा दिल्लीला येणं जाणं होतं आणि दिल्लीतला हा सगळा माहोल म्हणजे संसद भवनपासून ते आत्ताच्या सेंट्रल व्हिस्टापर्यंतचा सगळा जो काही दिल्लीतला बदल आहे, मग ते दिल्लीतल्या रस्त्यांमधला बदल असेल, दिल्लीतल्या कल्चरमधला बदल असेल, राजकीय नेते जे प्रत्येक टप्प्याटप्प्यावरती आलेले असतील, तर हे सगळं चर्चेला जातं, बघितलं जातं. यावेळेसचं वैशिष्ट्य हे आहे की दिल्लीमध्ये एवढ्या वर्षांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आहे आणि त्यामुळे दिल्लीतलं सगळं आपण म्हणजे आपण पुण्या मुंबईत आहोत, नाशिकमध्ये आहोत, महाराष्ट्रात आहोत की दिल्लीत आहोत, हे एकूण इथलं आपण आता गेले 2-3 दिवस जे वातावरण बघतोय त्यामुळं आपल्याला असं वाटतं की आपण हा काय दिल्लीमध्ये महाराष्ट्र अवतरला आहे. तर खूप छान म्हणजे ग्रंथदिंडीपासून ते वेगवेगळे परिसंवाद असतील, वेगवेगळ्या लेखकांच्या भेटी असतील, राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी इथल्या असतील, तर आणि सर्वसामान्य रसिक जो वेगवेगळ्या माध्यमांद्वारे म्हणजे आपल्या बखरच्याद्वारे जो वेगवेगळा प्रेक्षक वर्ग असतो, जो बघतो, जो घर बसल्या की नेमकं दिल्लीमध्ये काय चाललंय, तर याची सगळी इत्यंभूत माहिती फार वेगळ्या प्रकारची, कारण दिल्ली आपण फक्त राजकारणापुरती न बघता साहित्याकडनं साहित्याच्या दृष्टीने दिल्ली कशी आहे याचा एक साक्षात्कार म्हणजे हे साहित्य संमेलन आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच सर, तुम्ही एक साहित्यिक म्हणून, लेखक म्हणून या संपूर्ण साहित्य संमेलनाचं वर्णन केलं. अतिशय सुंदर पद्धतीने हे साहित्य संमेलन चालू आहे. पण एका पत्रकाराच्या दृष्टीने आपण पत्रकार म्हटलं की काहीतरी उणीवा, काहीतरी त्रुटी त्यातनं काढतच असतो. एक पत्रकाराच्या दृष्टीने तुम्ही कशा पद्धतीने बघता या संपूर्ण साहित्य संमेलनाकडे?
काय असतं, आता हे आपलं मराठी साहित्य संमेलन आहे आणि मी खूप म्हणजे साहित्य संमेलनं असतील, नाट्य संमेलनं असतील, मी स्वतःही खूप एक रिपोर्टर म्हणून कव्हर केलेली आहेत.
नाही, अगदी.
आणि जेव्हा कुठे एखादी अशी पॉझिटिव्ह गोष्ट घडत असते तर त्या ठिकाणी काही त्रुटी होत असतात. पण हे थोडंसं आपलं घरचं कार्य असतं सगळ्यांचं आणि आपण सगळे मराठी प्रेमी आहोत, आपण माय मराठी म्हणतो, म्हणून त्रुटी जरूर असतात, पण त्या तिथल्या त्या वाईट गोष्टी थोड्याशा विसरून जायच्या असतात. व्यवस्थापनातली ढिसाळता नक्कीच काही काही ठिकाणी जाणवते की एवढं मोठं संमेलन आहे, काही ठिकाणी लोकांना काही पाणीसुद्धा प्यायला मिळत नाही वेळेवर, किंवा थोडी जेवणाचे थोडी आबाळ होते कधी कधी. तर या गोष्टी नक्कीच होतात. जे आयोजक असतात त्यांनी खरं याकडे नक्की बघितलं पाहिजे, कारण एका वेगळ्या अपेक्षेने लोकं येतात आणि मग त्यांची असा थोडासा भ्रमनिरास झाला की त्याचे पडसाद उमटतात. पण शेवटी तोच भाग येतो की आपल्याला ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतील त्या आपण घेऊन इथून आपापल्या परतीचा प्रवास केला पाहिजे.
नक्कीच सर, नक्कीच सर. काही काही पत्रकार आहेत जे मुद्दाम आयोजकांचे कान टोचतात, जेणेकरून पुढच्या वेळेस अशा पद्धतीच्या चुका काही घडू नये यासाठी, म्हणून हा प्रश्न मी आपल्याला केला होता. नक्कीच एकूणच आपण जर पाहिलं तर साहित्य संमेलन अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि विशेष म्हणजे यंदाच्या साहित्य संमेलनात कुठलाही वादविवाद साहित्यिकांमध्ये तरी झाल्याचं दिसून येत नाहीये, त्यामुळे हे साहित्य संमेलनासाठी एक वेगळी विशेष बाब असणार आहे. सर, काय सांगाल की दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरत आहे आणि त्याचा प्रत्येकाला अभिमान तर आहेच, मात्र एक साहित्यिक म्हणून तू आपल्या काय भावना आहेत?
साहित्यिक म्हणून नाही, पण एक सर्वसामान्य मराठी माणूस म्हणून मी एवढंच सांगेल की ज्या ऐतिहासिक ठिकाणी हे मराठी साहित्य संमेलन होतं आहे 98, या ठिकाणाला एक वेगळं महत्त्व आहे.
अगदी.
शिंदे होळकरांनंतर बाजीराव पेशव्यांच्या सैन्यांचा ह्या ठिकाणी तळ होता आणि इथूनच दिल्ली जिंकण्याचं स्वप्न हे मराठ्यांनी साकार केलेलं होतं आणि त्याच ठिकाणी हे संमेलन होतं आहे, ह्याचा एक मराठी माणूस म्हणून मला अतिशय आनंद आहे. यानिमित्तानं मला तुकोबाचे चार लाईनी आठवतात, त्या अशा की आता तरी तुला हाच उपदेश, करू नको नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. म्हणजे आपले चित्त, आपले विचार, आपले आचार जर शुद्ध करायचे असतील तर 98व्या मराठी साहित्य संमेलनामध्ये प्रत्येक मराठी माणसांनी यावं, साहित्य संमेलन पाहावं आणि मराठी इतिहासाचे जे मौलिक विचार आहेत, मराठी भाषेचे जे मौलिक विचार आहेत त्या ह्या ठिकाणावरून घेऊन जावेत, एवढी माझी एक कार्यकर्ता म्हणून इच्छा आहे. दिल्लीसारख्या ठिकाणी इतकं चांगलं संमेलन होतं आहे.
संपूर्ण भारतातनं जो काही मराठी माणूस या ठिकाणी एकवटला आहे, म्हणजे माझ्या पाहण्यातलं हे जरी पहिलं संमेलन 3 दिवस मी या ठिकाणी असलो तरी पण दिल्लीमध्ये जवळपास 80,000 ते 1 लाख मराठी बांधव राहतात आणि त्या सगळ्यांनी या 3 दिवसामध्ये या ठिकाणी व्हिजिट केल्याचा मनापासून आनंद आहे. दिल्लीतले सगळे मराठी अधिकारी, सर्व कर्मचारी जे काही मराठी आहेत, जे व्यवसाय करणारे मराठी बांधव आहेत, मग मध्य प्रदेशमध्ये असलो, उत्तर प्रदेशमधले असो, गुजरातमधले असो, महाराष्ट्रातले तर जवळपास 4-1 हजार लोकं आलेत, पण ह्या वेगवेगळ्या राज्यातनं पण आपल्या ठिकाणी या ठिकाणी लोकं आलेत. मी त्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. असंच मराठीवर प्रेम सगळ्यांनी करावं अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यानंतरचं हे होणारं पहिलं मोठं अधिवेशन. मात्र मराठी टिकवावी, मराठी जपावी असं प्रत्येक साहित्यिकाला वाटतं किंवा प्रत्येक मराठी माणसाला वाटतं. मात्र हे जपण्यासाठी काही वेगळं करण्याची गरज आहे का? काय वाटतं?
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जरी आत्ता मिळालेला असेल तरी मी एक छातीठोकपणे सांगतो की मराठी भाषा पूर्वीपासूनच अभिजात आहे. तिला दर्जाची आणि कसली गरज नव्हती, पण एक जो राजमान्यता पाहिजे म्हणून दर्जा दिला तो ठीक आहे, पण मराठी भाषा ही पूर्वीपासूनच अभिजात आहे. पण मराठी भाषा टिकली पाहिजे आणि मराठी भाषा जपली पाहिजे, याकरता शासनाने सुद्धा जे काही सर्वांगीण प्रयत्न आहेत ते केले पाहिजे असं मला वाटतं. जास्तीत जास्त जसं तमिळनाडूतल्या तुम्ही शाळा घ्या, गुजरातमधल्या शाळा घ्या, कर्नाटकातल्या शाळा घ्या, त्यांच्या भाषेचा एक विषय कंपल्सरी त्या शाळेमध्ये आहे, वर्गामध्ये आहे. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही मराठी शाळा असतील किंवा ज्या काही दुसऱ्या इंग्लिश शाळा असतील त्यामध्ये एक मराठी विषय कंपल्सरी व्हावा अशी मराठी माणूस म्हणून माझी इच्छा आहे.
सर, अगदी असले तरी पण पालकांचा कल जो आहे तो आपल्या मुलाने किंवा आपल्या पाल्याने इंग्रजी माध्यमातच गेलं पाहिजे किंवा इंग्रजीच बोलता आली पाहिजे असा जो एक कटाक्ष असतो त्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही नाही, महाराष्ट्रात राहायचं तर मराठी आलीच पाहिजे ना. मग इंग्रजी ज्यांना शिकायचं असेल त्यांनी महाराष्ट्र सोडून बाहेर जावं असं मी म्हणाल. महाराष्ट्रात राहायचं तर त्यांनी मराठी भाषा शिकलीच पाहिजे. जर मराठी येत नसेल तर तुम्ही महाराष्ट्रात राहू नका असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, केवळ एकच मराठी भाषेचा विषय कंपल्सरी असण्यापेक्षा आपण मराठी शाळाच टिकवल्या तर खरं खरं तर आता त्या मराठी शाळांचा देखील कुठेतरी प्रश्न ऐरणीवरती आला आहे की महाराष्ट्रात मराठी शाळा ज्या ग्रामपंचायतीच्या शाळा असतील किंवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, कॉर्पोरेशनच्या शाळा अशा राहत नाही आहेत, त्यांचं असं प्रायव्हेटायझेशन होत चाललं आहे, त्याकडे कसं बघता?
मी पुन्हा एकदा सांगेल, मी जे म्हणालो मगा की शासनाने एक GR असा काढला पाहिजे की मराठी विषय हा प्रत्येक वर्गाच्या शाळेमध्ये कंपल्सरी केला पाहिजे. म्हणजे उर्दू शाळा जरी असेल तर उर्दू शाळेमध्ये उर्दू सगळे विषय शिकवले जातात, तिथंसुद्धा मराठी भाषा कंपल्सरी केली पाहिजे.
इंग्रजी ज्या शाळा आहेत तिथंसुद्धा मराठी भाषा कंपल्सरी केली पाहिजे. मग एक एक होईल की ना, आता मराठी शिकावंच लागणार आहे, तर मराठी शाळा कशा कमी होतील, वाढतीलच ना. की मराठी शिकवायचं, ज्याला मराठी येत नाही त्यांनी महाराष्ट्रात राहू नये, असं माझं स्पष्ट मत आहे. पुन्हा सांगतो.
धन्यवाद सर. एकंदरीतच आपण पाहिलं की मराठी भाषेविषयी आणि मराठी साहित्याविषयी नेमकं काय मत आहे. एकूणच साहित्य संमेलन एका चांगल्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडते आणि हेच खरं एक साहित्य संमेलनाला साहित्य संमेलनाचा अभिमान वाढवणारी गोष्ट आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.